नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत वेगळ्या, विचार बदलून टाकणाऱ्या पुस्तकाबद्दल, Malcolm Gladwell यांचे ब्लिंक. या पुस्तकात एक विलक्षण संकल्पना सांगितली आहे, आपल्या मनाची क्षणात घेतलेली निर्णयशक्ती. आपण अनेकदा समजतो की चांगला निर्णय घ्यायचा तर वेळ लागतो, विचार करायला लागतो, फायदे तोटे मोजायला लागतात. पण हे पुस्तक सांगते की कधीकधी क्षणात घेतलेला निर्णय हा तासनतास विचार करून घेतलेल्या निर्णयापेक्षा जास्त बरोबर असतो. आपल्या मेंदूचा एक भाग असा आहे जो सेकंदाच्या तुकड्यात, म्हणजे पलक झिपकण्याच्या वेगात योग्य गोष्ट ओळखू शकतो आणि त्यालाच पुस्तकात thin slicing म्हटलंय, म्हणजे फार थोड्या माहितीवर पण अत्यंत अचूक विश्लेषण करणे. या पुस्तकाचा प्रवास सुरू होतो एका अतिशय मनोरंजक घटनापासून. काही वर्षांपूर्वी एक प्रचंड महागडा ग्रीक पुतळा, म्हणजे कौरोस स्टॅच्यू, एका मोठ्या संग्रहालयाने विकत घेतला. तज्ज्ञांनी महिनोन महिने तपास केला, प्रयोग केले, चाचण्या केल्या आणि निष्कर्ष काढला की हा पुतळा खरा आहे, इतिहासातील एक मौल्यवान वस्तू. पण ज्या क्षणी काही अनुभवी कला समीक्षकांनी त्या पुतळ्याकडे पहिल्याच नजरेत बघितलं, त्यांनी एकाच क्षणात सांगितलं की काहीतरी चुकीचं आहे. त्यांना ते का वाटत होतं हे सांगता येत नव्हतं, पण त्यांचं मन सांगत होतं की हा पुतळा नकली आहे. पुढच्या तपासणीत ते खरं ठरलं. ही छोटी कथा सांगते की आपला मेंदू क्षणात केलेल्या निरीक्षणातून किती जबरदस्त निर्णय घेऊ शकतो. पुस्तकातील पुढची कल्पना आहे, आपल्या मनातील क्षणातला अंदाज हा कधीकधी खूप अचूक असतो, पण काही वेळा तो चुकूही शकतो, कारण त्याच्या मागे आपल्या मनातल्या पूर्वग्रहांची भूमिका असते. म्हणजे पूर्वीच्या अनुभवांमुळे, समाजाने दिलेल्या संदेशांमुळे किंवा आपल्या मनाने तयार केलेल्या ठोकताळ्यांमुळे आपण काहीतरी गोष्टी लगेच चुकीच्या पद्धतीने समजतो. उदाहरणार्थ, एखादं व्यक्तिमत्व पाहिल्यावर आपण लगेचच ठरवतो की हा माणूस विश्वसनीय आहे किंवा हा माणूस धोकादायक आहे. हे निर्णय खरे असू शकतात, पण कधीकधी ते चुकीचेही ठरू शकतात. म्हणूनच ग्लॅडवेल म्हणतो की ब्लिंक म्हणजे दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर लगेच विश्वास ठेवणे नाही, तर आपल्या क्षणिक निर्णयशक्तीचे योग्य वापर आणि चुकीच्या ठिकाणी सावधगिरी. आपला मेंदू thin slicing कसा करतो? म्हणजे असे काय घडते की आपण काही सेकंदात, कधी काही मिलीसेकंदात निर्णय घेऊन टाकतो? पुस्तक सांगते की आपण आयुष्यभरात जे अनुभव घेतो, जे संकेत, आवाज, घटना, वर्तन, चेहरे पाहतो, त्यांचं प्रचंड विशाल डेटाबेससारखं संग्रहित रूप आपल्यात असतं.
त्यावर आधारित आपलं मन सेकंदाच्या तुकड्यात तुलना करून ठरवू शकतं की परिस्थिती योग्य आहे की धोकादायक, व्यक्ती चांगली आहे की संशयास्पद, जागा सुरक्षित आहे की नाही, किंवा एखादी वस्तू खरी आहे की खोटी. म्हणजेच आपल्या मनात एक अतिशय वेगवान ट्रेनिंग घेतलेला संगणक बसलाय, जो फक्त क्षणाभरात निर्णय देतो. पण इथे गंभीर मुद्दा ग्लॅडवेल सांगतो, हा क्षणिक निर्णय बरोबर येण्यासाठी आपल्या अनुभवात स्पष्टता आणि शुद्धता असावी लागते. म्हणजेच जर आपण चुकीच्या गोष्टी, चुकीचे मूल्य, चुकीचे ठोकताळे मनात साठवत असू, तर आपला ब्लिंक ही चुकीचा येईल. उदाहरणार्थ, अनेक लोक गोऱ्या रंगाचा माणूस पाहिला की त्याला जास्त हुशार मानतात किंवा श्रीमंत दिसणारा माणूस विश्वसनीय असतो असं समजतात. हे ठोकताळे ब्लिंकमध्ये मोठ्या चुका करवू शकतात. म्हणूनच पुस्तक म्हणतं की आपल्याला क्षणिक निर्णयशक्ती विकसित करायची असेल तर आपल्या मनातला कचरा, पूर्वग्रह, नकारात्मक ठोकताळे काढून टाकणं अत्यंत आवश्यक आहे. ग्लॅडवेल याचं दुसरं उदाहरण खूप प्रसिद्ध आहे, एका डॉक्टरचे. एका हॉस्पिटलमध्ये छातीचा त्रास घेऊन आलेल्या रुग्णांचा त्वरित उपचार करण्याचा निर्णय डॉक्टरांना घ्यायचा असतो. त्यासाठी एक नियम तयार केला गेला. फक्त काही महत्त्वाची माहिती घ्या: वय, रक्तदाब, छातीत होणारा वेदना कसा आहे आणि ई सी जीचा एकच पॅरामीटर. बस, एवढ्यावरून त्यांचं निष्कर्ष काढलं जातं. सुरुवातीला डॉक्टरांना हे विचित्र वाटत, कारण त्यांना वाटत की मोठं निदान करायला खूप तपशिलांची गरज असते. पण काही महिन्यांनी परिणाम पाहिल्यावर धक्का बसला. क्षणभंगूर, कमी माहितीवर घेतलेले निर्णय सर्वोत्तम निघाले. म्हणजे ब्लिंकने जीव वाचवले. यातून पुस्तक शिकवते, कधीकधी जास्त माहिती आपल्याला गोंधळात टाकते. माहिती जितकी वाढते, निर्णय तितका गोंधळलेला होतो. आपल्या निर्णयशक्तीला स्वच्छ आणि स्पष्ट संकेतांचीच आवश्यकता असते. जर अनावश्यक माहितीचा भार वाढला तर मेंदूचा थिन स्लायसिंग प्रोसेस बिघडतो. आता पाहूया की ब्लिंक कधी चुकू शकतो. उदाहरणार्थ, पोलिसांनी संशयित व्यक्तींवर क्षणात घेतलेल्या निर्णयामुळे अनेकदा चुकीचे प्रकार घडले आहेत. लोकांच्या चेहऱ्यावरची भीती, नर्व्हसनेस किंवा एकदम पळून जाण्याची तयारी हे सर्व कधीकधी मन चुकीच्या पद्धतीने समजते. त्यामुळे ग्लॅडवेल सांगतो की क्षणिक निर्णय आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, पण त्याचबरोबर त्याचा अभ्यास, त्याची तयारी आणि त्याबद्दलची जागरूकता हवी, कारण चुकीच्या पद्धतीने वापरलेला ब्लिंक नुकसान करू शकतो. पुस्तकातील पुढचा महत्त्वाचा भाग आहे, आपण आपल्या क्षणिक निर्णयांना कसे योग्य बनवू शकतो. त्यासाठी ग्लॅडवेल सांगतो की आपल्या मनाला योग्य अनुभव द्यायला हवा. म्हणजेच आपल्या मेंदूने कोणती माहिती सेकंदात ओळखायची, कोणत्या गोष्टीवर लक्ष द्यायचं, कोणत्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं, हे त्याला शिकवावं लागतं. हे शिकणं म्हणजे सराव. जसं खेळाडूंचं होतं, कलाकारांचं होतं किंवा फायर ब्रिगेड ऑफिसर्सचं होतं. ते हजारो प्रसंगांचा सामना करताना त्यांचा मेंदू आपोआपच क्षणातला निर्णय विकसित करतो.
एक प्रभावी उदाहरण म्हणजे एक अनुभवी फायर फायटर. एकदा एका घरात आग लागली होती. टीम धावत आत गेली, पण त्या टीम लीडरने अचानक "सगळे मागे या" असं आरडून सगळ्यांना बाहेर काढलं, एक क्षणही विचार न करता. काही सेकंदांनी संपूर्ण घराचा मजला कोसळला असता. त्याचं मन त्याला सांगत होतं की वातावरण असामान्य आहे. त्याला का असं वाटत होतं हे त्याला लगेच समजत नव्हतं, पण नंतर कळलं की ज्या पद्धतीचा आवाज, वास आणि उष्णता होती ती आगच्या प्रकाराशी जुळत नव्हती. हा ब्लिंक म्हणजेच मेंदूचे कमाल संकेत ओळख कौशल्य. पुस्तकातील भावनांचा महत्त्वाचा भागही सांगितला आहे. जर एखादी व्यक्ती तणावात असेल, रागात असेल किंवा भीतीत असेल तर ब्लिंक बिघडू शकतो, कारण तणाव आपल्या संवेदनांना धूसर बनवतो. म्हणून निर्णय घ्यायचा असेल तर मन शांत असणं आवश्यक आहे. शांत मनाचे ब्लिंक अत्यंत अचूक असतात. आणखी एक प्रभावी संकल्पना. आपल्याला वाटतं की आपण आपल्या विचारांना पूर्णपणे नियंत्रणात ठेवतो, पण वास्तविक आपला मेंदू अवचेतन पातळीवर हजारो गोष्टी प्रोसेस करत असतो. आपण बोलण्याआधी, चालण्याआधी, कोणाशी संवाद करताना किंवा कोणाला पाहिल्यावरही आपलं अवचेतन मन ब्लिंक करत असतं, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. कधीकधी आपण म्हणतो, मला काहीतरी चुकीचं वाटतंय किंवा या माणसाबद्दल माझ्या मनाला काहीतरी वेगळं सांगतंय. हे सगळं त्या अवचेतन मनाचं काम आहे. ग्लॅडवेल सांगतो की आपल्या अवचेतन मनावर विश्वास ठेवायला हवा, पण अंधविश्वास नाही. ते प्रशिक्षित करायला हवं. त्याला योग्य अनुभवाद्वारे योग्य संकेत शिकवावे लागतात आणि त्याचवेळी आपल्या मनातील पूर्वग्रहांवर नियंत्रण ठेवायला हवे. जर आपण पूर्वग्रहांनी भरलेलो असू तर आपला ब्लिंक चुकीचा निर्णय देईल. म्हणून मनातील पूर्वग्रह ओळखणं, ते स्वीकारणं, त्यांना कमी करणं हा प्रक्रिया महत्त्वाची आहे. उदाहरणार्थ, मुलाखतीत आपण एखाद्याला दहा सेकंदातच ठरवतो की हा माणूस चांगला आहे की नाही. त्याचे बसणे, बोलणे, हसणे या सगळ्यावर आपण निर्णय घेतो, पण त्याचा खरा कौशल्य, त्याचा परिश्रम, त्याची निष्ठा हे आपण जाणून घेत नाही. त्यामुळे ब्लिंक इथे चुकीचा वापर होऊ शकतो. पुस्तकाचा सार असा की ब्लिंक हे आपली अद्भुत क्षमता आहे, पण त्याचा योग्य वापर केला तर जीवन बदलू शकतं आणि चुकीच्या ठिकाणी अंधविश्वास ठेवल्यास जीवन बिघडूही शकतं. ब्लिंक म्हणजे एक अदृश्य रडार सिस्टम आहे, जे अचूक सिग्नल पकडतं, पण जेव्हा ते धुसर होतं तेव्हा चुका घडतात. आपण आपल्या ब्लिंकला विकसित करायचं असेल तर आपण जास्त संवेदनशील व्हायला हवं, जास्त निरीक्षण करायला हवं. आपण आपल्या मनातले ठोकताळे आणि पूर्वग्रह काढून टाकायला हवेत. आपला अनुभव स्वच्छ, परिपूर्ण आणि खरा असायला हवा.
आपण तणाव कमी ठेवायला हवा. आपण ज्या क्षेत्रात निर्णय घ्यायचे आहेत त्या क्षेत्रात भरपूर प्रॅक्टिस करायला हवी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या अवचेतन मनाचा आवाज ऐकायला शिकायला हवा. ग्लॅडवेल सांगतो की जगातील अनेक महान कलाकार, नेते, डॉक्टर, खेळाडू आणि निर्णयकर्ते ब्लिंकवर अवलंबून असतात. ते लगेचच निर्णय घेतात आणि तो निर्णय अत्यंत अचूक असतो. पण त्यामागे त्यांचा प्रचंड अनुभव, संवेदना, शिकलेले पॅटर्न्स आणि शांत मन असतं. ब्लिंक हे सांगतं की क्षण हे फक्त क्षण नसतात, ते आपल्या हजारो विचारांचं कंडेन्स्ड फॉर्म असतं. त्याच क्षणात आपलं पूर्ण आयुष्यातली माहिती सक्रिय होते आणि आपण निर्णय घेतो. त्यामुळे हे पुस्तक शिकवते की त्या क्षणांना दुर्लक्ष करू नका, पण त्यांना अंधविश्वासानंही पाहू नका. निर्णयशक्ती वापरा आणि त्याचबरोबर आत्मजाणीवा विकसित करा. आणि आता मित्रांनो, हे सर्व सांगून मी तुमच्याकडे एक छोटी विनंती करतो. जर तुम्हाला हा ऑडिओबुक सारांश आवडला असेल, काही शिकलात, काही नवीन समजलं असेल, तर कृपया grow with books या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. तुमचा वेळ दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.